थोडंसं दाखवतो आणि आपण आता परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो काय झालं, अकलूजमध्ये एवढा माल नव्हता बरं का, परंतु होता तेव्हा आपण दाखवला आहे. आणि ह्याच्यामध्ये एच एफचं पण घेतलेलं आहे. जे कोण ऑनलाईन असतील त्यांनी चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या मुरुड बाजारात पाहायचं असेल तुम्हाला तर नक्की संपर्क करा. kadam agro बरोबर विचार आहे मुरुडला जायचा. तर बघू आता, जाऊ आपण बाजारात आहे पलीकडे थोडं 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 या साईडून एक चक्कर मारू आणि ब्रेक करून टाकू. आलो आता पोचलो, संपलेला आहे मार्केट आता इकडून, म्हणजे थोडं राहिले. शूटिंग घेतलेलं आहे मी, इथं लाईव्ह तुम्हाला दाखवतो, वरच्यावर तुमच्या लक्षात येईल मार्केटची व्यथा.
सोडायचा नाही विषय काय, मला काही काम धंदा.
हे शेळ्यामधील इकडं भाग, शूटिंग घेतली पूर्णपणे त्यांची. मास्क लावून फिरायला लागेल काय दिवसात.
कशाला खरं बोलायची गरज आहे.
पिल्लांमध्ये बघू, पिल्लांचे पण शूटिंग घेतलं आहे लहान पिल्लांमध्ये. आणि इथं माडगावचा पण माल येते भरपूर, माडगाववाल्यांचा पण घेतलेला आहे.
तीन हजार द्यायची.
बऱ्यापैकी सगळं जमवलेलं आहे. बिट्टल आहे. ह्याच्यामध्ये काय होतं ऑनलाईनमध्ये लाईव्हमध्ये जरा आवाज क्लिअरिटी कमी असते, त्याच्याबद्दल काही एवढं हे करू नका. बाकी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे पूर्ण, तर त्या रेकॉर्डिंगला मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर या शेळ्या बिळ्या आहेत असे. बया का पिल्ला बरोबर ना, काय किंमत सांगितली याची? साडे चौदा. पाडबोकड आहे काय? आणि पलीकडची हातात आहे ती, ह्याची काय सांगितली? होय बरं, गाव कुठलं तुमचं? होय बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे.
द्या म्हणलंय तुम्हाला.
तर मित्रांनो असेच घेतलेले आहेत व्हिडिओ बरेच. बोकडं जर पाहिजे तर या लेवलमध्ये असतात बोकडं ही बघा, असे व्यवहार झालेले आहे तिथे बरेच. आणि ह्याच्यामध्ये ह्याचं जे रेकॉर्डिंग आहे ते आज संध्याकाळी अपलोड करू आपण, ते पण बघू शकता तुम्ही. तर त्या साईडला सॉरी बरं का, कॉल आलेला. बाबा नमस्कार.
राम राम.
काय सांगितली शेळीची किंमत?
सोळा हजार.
होय, पिल्ला बरोबर बरोबर या बोकडा आहे ती होय.
हा, दोन पाच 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 यायचे दोन.
दोन पाटी आणि शेळीचा सोळा सांगितलं होय.
सोळा हजार.
किती वेळ त्याची शेळी आहे?
चौथी येत आहे.
चौथ्या त्याच्या का? तुमचा नंबर सांगा. पाठ आहे का?
सत्तर अठ्ठावीस दहा अठ्ठेचाळीस एकावन्न.
हां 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 साला का पुरा?
झाला.
गाव कुठलं तुमचं?
पिरवंडी.
होय, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर मित्रांनो, ही अशी एकदम खतरनाक चांगली जनावर सुद्धा या बाजारात येतात. तर बाजाराला नक्की विजिट करा अकलूजच्या.
बोला बोला बोला.
अय, घेतलं का नाही काय?
घेतले की आता विकली काय करडो
उद्या उद्या कुठं ह्याच्यात आहे का नातोपत्यात?
ना तर कुठे नाही बोला.
होय,
काय सव्वा तीन असतं का पाट आहे राव.
द्या चला, सव्वा तीन द्या. सव्वा तीन पाच. बोला बोला.
चालू आहे त्यांचं.
बोला काय म्हणता?
नाही आता या की उद्या मग तिकडं, उद्या भेटू तिकडं.
आहे उद्या ना
तर बाजारात बरीच माणसं ओळखीची झालेली आहे ती. तर ह्यो माला इकडून बघा, या असं एकदम खरेदी केला जातो ह्याच्यात. जेवढे आता सध्या ऑनलाईन तर सगळ्यांनी लाईक करा बरं का, सगळ्यांनी लाईक करा, कॉमेंट पण करा. त्याशिवाय उद्या मुरुडचा बाजाराचं टाकू आपण माहिती.
आहे का रोज चालू?
हो, रोज रोज चालू, रोज बंद नसतंय कधी. तर ही ही बघा ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये मेंढ्यामध्ये मध्ये पण लहान असो मोठे असो पलीकडं हे बोर क्रॉस आहेत पलीकडची दोन तीन आहेत ती, एक आहे एक त्यातलं. बाया काय किंमत सांगितली?
साडेचार
साडेचार नऊ. ही पलीकडची ती पण.
हा, सगळे साडे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव एकसष्ट अडतीस एकाहत्तर बत्तीस.
नाही परत चालू. हा सांगा नंबर एकदा.
पंच्याण्णव एकसष्ट अडतीस एकाहत्तर बत्तीस.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर बायाचा नंबर घेतला, मध्ये कॉल येते तर काय माणसं लोक कॉल करू नका आता, नंतर कॉल करा निवांत त्याच्यामध्ये. तर ही बघा इकडं झालं यांचं पण. आणि ही पिल्लांमधील लहान पिल्लांमधील इथं ती मध्ये कॉल आल्यामुळे जरा रिकनेक्ट होतंय. तर ही बघू शकता ही असं या बायाची मुलाखत घेतलेली आपण. तर हिला मग त्यांना नंबर विचारूया एकदा त्यांचा. दादा नंबर सांगा बरं एक बार.
सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो सात छत्तीस सदुसष्ट.
हां ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. तर आपण सगळ्यांचे नंबर तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर ज्यांचे ज्यांचे लाईक येतील त्या आणि कॉमेंट याव्या त्या. तुमच्या फार्मच जरी नाव टाकलं तरी चालतंय, कॉमेंटमध्ये कळतंय म्हणजे आम्हाला. इकडं मेंढी बाजार आहे.
ये घे.
कंगवा आणलाय बे.
हा
होय, उद्या ना तो उद्याच. होय, आज काय विकली, किती विकली?
काय ऐकली दहा.
दहा विकली होय.
हा
बरं बरं बरं, नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ ब्याऐंशी सत्तावन्न पंधरा.
होय, आता एवढा नंबर घेतो काय माणसाचा फोन बिन येते का?
येते की.
होय, काय विक्री होतंय का ऑनलाईन मध्ये, होते जमतंय का? होय, बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. शाळेत जातो ना?
हो जा.
शाळेत पण जायचं, व्यापार बी करायचा, दोन्ही काम करायचे.
तर ही बघा, ही अं, व्यापारी आहे त्याच्यामध्ये अं, माडगाळमध्ये चांगली पिल्लं देतो हा भैया. यांचा नंबर दिलेला आहे तुम्हाला, पिंपरी गावचे आहे ते. तर यांच्यावर संपर्क करा जर तुम्हाला कोणाला माडगाळमध्ये लागणार असेल तर. तर या साईजमध्ये बंदिस्तमध्ये जर पालन करायचं म्हटलं तर क्वालिटीमध्ये तुम्हाला हे जनावर. हो नाही आहे आहे सगळ्यांचं तुमचं पण घेणार. उद्या येणार ना आता उद्याला का? मग कुठे जाणार गुरुवारी लोणंदला?
म्हसवडला, म्हसवडला असते.
मग लोणंदला या गुरुवारी, लोणंदमध्ये येतो मी. बरं सांगा नंबर. हा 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 ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
नव्वद बावीस झिरो नव्याण्णव दोनशे सत्त्याण्णव.
तुमचं पिंपरी गाव का? होय, बरं बरं बरं.
आपल्या हे ह्याचा होय, साडेपाच हजार.
कसं ठेवू?
होय, ते ह्याला यूट्यूबला असते माहितीसाठी काय बाकी. हो, kadam agro, kadam agro. हा लय आहे घातली बा बसम बसम जवळ आहे. काय दोनच वय, दोनच आहे ती वय
हा, दहा ऐकले, पाच ऐकले, दहा ऐकले.
इकली वय. होय, गाव कुठलं?
निराबेमा कारखाना, शहाजीनगर.
होय, बरोबर. नंबर सांगा तुमचा एकदा.
अं, नव्वद बावीस तीनशे दोन चारशे.
हा होय, आता ह्याची काय किंमत पडेल
याची आता चहाची किंमत सांगितली पाच हजार रुपये जोडीचे.
जोडीची? होय, लय सांगताय का नाही?
लय नाही, बरोबर सांगितले.
कमी कमी जास्त होईल का?
कमी होईल ना, चार हजार रुपये होईल.
होय, बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. दिला नंबर सांगितला की. हं. तर अजून बघूया पुढं अं, कुठले कुठले जनावर आहेत इथं, थोडक्यात जे ज्यांच्याकडे क्वालिटी दिसेल ती. तर मित्रांनो लाईक वाढावी ते बरं का, मला वाटतंय वरती पण लाईक काय वाढत नाहीत. लाईक करायला काय प्रॉब्लेम आहे मला काय कळत नाही, लोक करत नाही. हे बघा, ही ह्याची काय सांगितली किंमत बाहेर? ह्याची काय किंमत सांगितली?
साडेसहा.
होय, वजन किती आहे त्याचं?
त्याचा आता नऊ किलो दहा किलो भरतोय, गट आहे लय.
होय होय, बरं बरं बरं. नंबर सांगा एकदा नंबर.
पंच्याण्णव झिरो चौतीस एकोणसत्तर दोनशे बावन्न.
हां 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 ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. हा काय सांगितलं याची किंमत?
त्यांची साडेबारा सांगतोय.
अं, जोडीची?
जोडीची.
वाय किमतीत होणार कमी जास्त सांगण्यापेक्षा?
हा, कमी होणार, नरमादे.
होय, हा नंबर सांगा तुमचा एकदा बघून ये.
हा, सत्तर वीस एकोणतीस झिरो चारशे सोळा.
हां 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 ठीक आहे. गाव कुठला?
पिंपरी.
होय, बरोबर, पिंपरीचेच व्यापारी आहेत बरं का.
हा हा.
तर अजून पुढं बघूया. इकडं रावलोय माल यांच्याकडे. बाया नमस्कार.
बोला का, नमस्कार. त्यांचं घ्या की.
होय, मग नाही घेतो त्यांचं, मला नुसतं किमती सांगायच्या वरची वर.
त्यांचं साडेसहा हजार.
हां, किती?
साडेसहा ना.
साडेसहा नऊ.
हम्म.
वायच काय कमी होईल का?
होणार की.
होय, तुमचा नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी बत्तीस ऐंशी.
ठीक आहे, कॉल केला तरी बघून देऊ शकताय.
हो, आमचं लोणंद.
गाव कुठलं म्हणलं? दोनांचा आहे का तुम्ही? ठीक आहे ठीक आहे. तर अं, बाजार बघितला बा, जे मेंढ्यामध्ये ज्यांना पाहिजे होतं त्यांच्यासाठी इकडचं बाग फिरून काढलाय आपण. तर मेंढ्यामधली माहिती इकडे देऊया आपण. हे बघू शकताय. तर या लेवलमधला माल आहे सगळा, त्यांचा व्यवहार चालू आहे. मोठ्यामध्ये पण आहे.
आता इथं काय बऱ्याच लोकांचं क्लोज झालेलं आहे, त्यांनी घेतलेलं असतंय. चाप असते अजून हे पिल्ल.
नाही हो का बोल.
भैया काय किमती सांगितल्या याच्या? कोण काय किमती सांगितल्या? किंमत काय सांगितली? किती आहे ते? चार आहे ती होय. आयला बावीस लय सांगितलं की राव. हा बरं चालतंय, बावीस सांगा ना तर पन्नास सांगा. हा नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर. हा तुम्ही सांगता बी. हा सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस चौऱ्याऐंशी एक्क्याऐंशी एकाहत्तर.
होय लय किंमत आहे. काय होतं माहिती का, किंमत लय सांगितली का नाही माणसंही करत नाही ती. मग काय थोडक्यात काय होईल का कमी जास्त ह्याच्यामध्ये? होतं ना? बरं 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 ठीक आहे, घ्यायच्या वेळेस मग करायला. तर मित्रांनो असं बाजार आहे. किंमत सांगितलं, किमतीला घाबरायचं नाही, किमती सांगितल्या जातात, व्यवहारात थोड्याफार कमी जास्त केल्या जातात. तर तुम्हाला रेट तर माहितीच आहे त्याच्यामध्ये चार साडेचार पाच असते. तर यांनी पाच चौक वीस सांगितलंय, सांगताना सव्वीस सांगितलं पाचच्या पटीनं. तर या साईडच्या इकडची बाजू आहे ही, इकडून गाड्या वगैरे लागलेल्या असतात या साईडनं. ही बाजार आतल्या साईडला हे असा इकडून आणि इकडून असं बाहेरच्या साईडला निघतात. तर धन्यवाद मित्रांनो, सहकार्याबद्दल तुमचं आभार आहे. आणि चॅनलला तुम्ही लाईक करा, जेवढी लोकं लाईक करतील तेवढं मी चांगले चांगले बाजार टाकणार आहे तुमच्यापर्यंत. धन्यवाद. आणि चारा बियाण्यासाठी kadam agro संपर्क करा बरं का. मेथी दसरी शेवरी सुबबळ हात का ते विसरू नका, कारण ती महत्त्वाचं आहे. अजून पुढं काय रस्ता जर गावलं तर दाखवतो, नाही गावलं तर नाही. अं, कुठले कुठले म्हणजे जिल्ह्यातील लोक बघतात मला तुमचा जिल्हा वगैरे सांगत जावा, म्हणजे त्या जिल्ह्यातलं बाजार बिजार असलं तर मला घ्यायला येतील. अं, गाडी आपली त्या कोपऱ्यात लावली पलीकडं, अं, गाडी त्या कोपऱ्यात लावली पलीकडं. आता गाडीच्या साईडनं जातो. हे कॅमेरा आहे आपला सोनीचा, हे खालचे माईक आहेत, तर याने शूटिंग घेतलं जातं आणि लाईव्ह मोबाईलवर पण दाखवलं जातं आणि ह्याच्यामध्ये पण दाखवलं जाते. तर हे बघा इकडे ह्या साईडला व्यापारी बसलेले आपले. हे ब्लॅकबेरी बिगबेरी सगळं ह्यांच्याकडे माल आहे. इकडं मका बिका अं, जे बाकीचं सगळं आहे ते ह्या साईडला असते. पलीकडे बघू आपण एकदा फिरून, मला मकाचं बघायचं जरा, बघू आपण मकावाल्यांचं. हे काय राय ज्वारी ज्वारी बाजरी काय वास घेतोय काय माहित.